नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. कोणत्याही खास प्रसंगी महाराष्ट्रात साडी नेसण्याला जास्त प्राधान्य दिले जाते आणि त्यातही खास करून काठापदराची साडी. पण बदलत्या काळानुसार साड्यांची फॅशन देखील बदलताना दिसून येत आहे. सध्या साड्यांमध्ये अनेक नवनवीन पर्याय उपलब्ध झालेले दिसून येतात. तर सध्याच्या नवीन ट्रेंडनुसार काठापदराच्या साड्यांऐवजी कोणत्या प्रकारच्या साड्या नेसण्याची फॅशन आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सध्या अशा प्रकारच्या लेटेस्ट पॅटर्नच्या ऑर्गन्झा लिनन साड्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. ऑर्गन्झा साडी ही सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांपैकी एक आहे आणि या ऑर्गन्झा साडीमध्ये सध्या भरपूर नवनवीन प्रकार बघायला मिळत आहेत. ऑर्गन्झा साडी ही नेसल्यानंतर खूप रिच आणि क्लासी लुक देते. या साड्या शक्यतो पेस्टल कलरमध्ये जास्त प्रमाणात पाहायला मिळतात. या लेटेस्ट ऑर्गन्झा लिनन साडीला काठ असल्यामुळे या साडीला काठपदर साडीचा लुक येतो. सध्या महिला काठापदराच्या साड्या नेसण्याऐवजी सध्याच्या ट्रेंडिंग साड्या नेसणे जास्त पसंत करतात. या ऑर्गन्झा लिनन साडीवर थ्रेड वर्क आणि त्यासोबतच सरोस्की डायमंडचे वर्क केलेले आहे. त्यामुळे ही साडी अजूनच उठावदार आणि आकर्षक वाटते. या साडीची किंमत ही 1,500 ते 2,000 रुपयांच्या दरम्यान आहे. सध्याच्या ऑर्गन्झा साड्यांमध्ये हा अजून एक लेटेस्ट पॅटर्न पाहायला मिळतो. या ऑर्गन्झा साडीला सुंदर असे काठ आहेत. ट्रेंडी आणि रिच लुकसाठी तुम्ही ऑर्गन्झा साडीचे हे लेटेस्ट प्रकार ट्राय करू शकता. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये पेस्टल कलर जास्त प्रमाणात बघायला मिळतात. या प्युअर ऑर्गन्झा साडीवर सुंदर असे सिरोस्की डायमंडचे आणि थ्रेड वर्क केलेले आहे. जर तुम्हाला नेहमीच्या काठापदराच्या साडीला पर्याय हवा असेल तर तुम्ही या लेटेस्ट ऑर्गन्झा साडीची निवड करू शकता. यामधील सगळेच कलर हे ट्रेंडिंग कलर्स आहेत आणि ऑर्गन्झा साडीवर जास्त दागिने घालण्याची देखील गरज भासत नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.